महाराष्ट्रात पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर आता तिसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे सात मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील अकरा लोकसभेच्या जागांवर पार पडणार आहे. यामध्ये रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघांचा समावेश आहे. तर यामध्ये तब्बल सात मतदारसंघ हे पश्चिम महाराष्ट्रातील आहेत आणि त्यात तीन मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार आहेत, तर चार मतदारसंघांमध्ये अजितदादांच्या पक्षाचे उमेदवार आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा पवारांचा बालेकिल्ला राहिलाय, त्यामुळे या बालेकिल्ल्यामध्ये शरद पवारांना आता भाजपने हेरल्याचं दिसून येते आणि म्हणूनच काका पुतण्यांमध्ये आता तर खरी लढाई आहे असं बोललं जाते. तर याच निमित्ताने पाहूयात कोणत्या मतदारसंघामध्ये आणि कशी टफ फाईट होणार आहे ते. पहिला मतदारसंघ आहे बारामती. बारामती या मतदारसंघाकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागू नये, कारण इथं पवार विरुद्ध पवार असाच सामना रंगणार असून शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी जरी ही लढत होणार असली तरीही अप्रत्यक्षपणे मात्र शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच ही लढत होणार आहे. त्यामुळे बारामतीकर तीन वेळेस खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे यांना कौल देणार की सुनेत्रा पवार इथून निवडून येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे माढा. या मतदारसंघात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एक वेळेस तिकीट देऊन मैदानात उतरवले, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने धैर्यशील मोहिते पाटील यांना तिकीट दिले. गत निवडणुकीत मोहिते पाटील कुटुंबियांनी माळशिरस या मतदारसंघातून एक लाखांचं लीड हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलं होतं आणि हेच लीड त्यांना लोकसभेत पाठवण्यास महत्त्वाचं ठरलं. पण यावेळेस मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा सामना रंगणार असून ही निवडणूक चुरशीची ठरणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे उस्मानाबाद. उस्मानाबाद मतदारसंघात एकाच घराण्यातील दोन उमेदवार हे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे ओमराजे निंबाळकर यांना शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून पुन्हा एक वेळेस तिकीट देण्यात आले. त्यामुळे दीर विरुद्ध भावजे अशी होणारी ही लढत राज्यातील महत्त्वाच्या लढतीतील एक आहे. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे यांच्यात लढत होतीये. तर पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून हातकणंगले हा मतदारसंघ ओळखला जातो. इथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, शिवसेनेच्या ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आणि महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने यांच्यामध्ये तिरंगी सामना रंगणार आहे. या मतदारसंघात राजू शेट्टी यांच्या नावाची ताकद ही स्वाभिमानी पक्षापेक्षा सुद्धा मोठी आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर मतदारसंघातून काँग्रेसने छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी दिली आहे, तर शाहू महाराजांच्या विरोधात शिवसेनेच्या शिंदे गटाचे संजय मंडलिक यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आले.
सोलापूर मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथून भाजपला पाच वेळेस तर काँग्रेसला तब्बल अकरा वेळेस जनतेने कौल दिलाय. आताही इथं भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेसच्या सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे आणि माळशिरसचे भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात लढत होणार आहे. राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरमध्ये प्रचार सभाही घेतली. पाटलांचा मतदारसंघ अशी सांगली या मतदारसंघाची ओळख आहे. याशिवाय हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला सुद्धा राहिलेला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यामुळेच सांगलीत काँग्रेसचं वर्चस्व आहे. महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसकडे जाणं असं निश्चित होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देऊ केल्यानं इथं आता तिरंगी सामना रंगणार आहे. इथून भाजपचे संजय काका पाटील, शिवसेनेच्या ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा. पश्चिम महाराष्ट्रातील या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि इथं खासदार सुद्धा राष्ट्रवादीचाच निवडून येतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत उदयनराजे भोसले इथून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते. मात्र त्यांनी खासदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर इथं पोटनिवडणूक लागली तेव्हा उदयनराजेंच्या विरोधात राष्ट्रवादीच्या तिकिटावर शरद पवारांचे अत्यंत विश्वासू श्रीनिवास पाटील हे निवडून आले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी भाजपने आता उदयनराजे भोसले यांना तिकीट दिले आणि आता उदयनराजे यांचा सामना शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांच्यासोबत होणार आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. अजित पवारांच्या बंडानंतर काही दिवसातच त्यांनी बारामती, सातारा, शिरूर आणि रायगड या जागा लढवणार असल्याचं घोषित केलं होतं. रायगडच्या जागेसाठी अजित पवार गटाकडे सुनील तटकरे यांच्या रूपाने तगडा उमेदवार आहे. सुनील तटकरे यांच्या विरोधात शिवसेनेच्या ठाकरे गटाने माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांना आता निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघात भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी लढत होणार आहे. भाजपने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत उभे आहेत. पण राणे हे सत्ताधारी असले आणि केंद्रीय मंत्री असले तरीही या जागेवर मागच्या वेळी राऊत यांनी निलेश राणे यांना पराभवाची धूळ चारली होती. एकंदरीतच आता मतदानाचा तिसरा टप्पा हा चारही पक्षांसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे इथं सर्वाधिक मतदान घडवून आपलाच उमेदवार कसा निवडून येईल यासाठी राजकीय नेते, राजकीय पक्ष तसंच कार्यकर्ते सुद्धा अतोनात प्रयत्न करतायत. तर मंडळी, यांसारख्याच विषयांचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.